नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. पितृपक्षातील इंदिरा एकादशीला करा हे उपाय, पूर्वजांच्या आशीर्वादाने पूर्ण होतील सर्व इच्छा. हिंदू धर्मामध्ये ekadashi तिथीला विशेष महत्त्व आहे. ही ekadashi पितृपक्ष संपण्याच्या काही दिवस आधी येते. या दिवशी विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. इंदिरा एकादशीच्या व्रताचे महत्त्व आणि उपाय जाणून घ्या. सनातन धर्मामध्ये ekadashi तिथीला विशेष महत्त्व आहे. वर्षभरामध्ये चोवीस ekadashi येतात. त्यापैकी प्रत्येक एकादशीला स्वतःचे असे महत्त्व आहे. असे मानले जाते की एकादशीच्या नियमांचे पालन केल्याने व्यक्तीला त्याच्या पापांचे प्रायश्चित्त करण्याची संधी मिळते. पंचांगानुसार अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला Indira ekadashi म्हणून ओळखले जाते. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्याने सर्व पापांपासून मुक्तता मिळते असे म्हटले जाते. या एकादशीच्या दिवशी अनेक शुभ योग देखील तयार होत आहे. इंदिरा एकादशीच्या दिवशी कोणते उपाय करायचे जाणून घ्या. कधी आहे Indira ekadashi? पंचांगानुसार अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील ekadashi तिथीची सुरुवात सोळा सप्टेंबर रोजी दुपारी बारा एकवीस वाजता सुरू होत आहे. या तिथीची समाप्ती सतरा सप्टेंबर रोजी रात्री अकरा एकोणचाळीस वाजता होणार आहे. ही तिथी सनातन धर्मामध्ये सूर्योदयापासून मोजली जाते. यामुळे यंदा Indira ekadashi बुधवार सतरा सप्टेंबर रोजी आहे. इंदिरा एकादशीला या गोष्टींचे करा दान. अश्विन महिन्यातील इंदिरा एकादशीला तूप, दूध, दही आणि अन्नदान करण्याची परंपरा आहे. या दिवशी गरजूंना अन्नाचे दान केले जाते, ज्यामुळे पूर्वजांना तृप्ती मिळते. या वस्तूंचे दान केल्याने सुख आणि समृद्धी वाढते, आर्थिक लाभ होतो आणि आरोग्य देखील सुधारते. इंदिरा एकादशीच्या दिवशी करा हे काम. इंदिरा एकादशीच्या दिवशी सकाळी आंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करावे आणि या दिवशी उपवास करावा. तसेच तुमच्या पूर्वजांचे स्मरण करा. पूजेसाठी सर्वप्रथम एका टेबलावर किंवा चौरंगावर भगवान विष्णूची मूर्ती किंवा चित्राची स्थापना करा आणि त्यांच्यासमोर दिवा लावावा. त्यानंतर भगवान विष्णूंना पिवळ्या रंगाची फुले आणि मिठाई अर्पण करावी. यावेळी पूजेचे इतर सामान देखील अर्पण करावे. पूजा झाल्यानंतर भगवान विष्णूंची कथा ऐकून आरती करावी. देवी लक्ष्मीचा राहील आशीर्वाद. एकादशीच्या दिवशी विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करावी. त्यानंतर तुळशीजवळ देशी तुपाचा दिवा लावा. असे मानले जाते की हा उपाय केल्याने साधकावर लक्ष्मीची कृपा होते आणि भांडार नेहमीच अन्न आणि पैशाने भरलेले असते. त्याचसोबत तुमची प्रलंबित कामे देखील पूर्ण होऊ शकतात. या मंत्रांचा करा जप.
ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय सावकाश तन्नो विष्णू प्रचोदयात. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय सावकाश तन्नो विष्णू प्रचोदयात. ओम ह्रीं कार्तवीर्यार्जुन नम राजा बहु सहस्रवता यस्य स्मरण मात्रेन हृतराष्ट्रामच लभते. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.